नमस्कार, मी seema Patil, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पोह्याचे मऊ लुसलुशीत आणि भोकाभोकांचे घावणे. घावण्यामध्ये आपल्याला व्हरायटी करता येते, तसंच घावणे पचायलाही खूप हलके असतात. शिवाय घावणे चटणी केली की आपल्याला भाजी करायचीही गरज राहत नाही, म्हणूनच आपल्या घरी घावणे वरचेवर केले जातात, कधी पीठ आंबवून तर कधी झटपट पिठाचे. आज आपण पोह्याचे झटपट आणि मऊ लुसलुशीत भोकाभोकांचे घावणे करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. सुरुवात करूया. घावणे करण्यासाठी मी हे साहित्य घेतले. ह्या वाटीने मी हे मेजर केलेले आहे. एक ही एक वाटी पोहे घेतले, ही एक वाटी मी बारीक रवा घेतलाय. तुम्ही बारीक रवा नसेल तुमच्या घरी तर जाडा रवा घेतला तरी हरकत नाही, कारण आपण हा भिजवणार आहोत. दोन चमचे आपण हे तांदळाचं पीठ, मीठ वापरणार आहोत. तेल आहे एक पाव, छोटा पाव चमचा आपण खाण्याचा सोडा वापरणार आहोत आणि छोटा अर्धा चमचा मेथीची पावडर वापरणार आहोत. प्रथम ना मी हे दोन बाउल घेतले, त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी पोहे घेतलेत आणि एक वाटी हा रवा घेतलेला आहे, हा काढूया. आणि पोहे आणि रवा हे साधारण पाच सहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवूया. पोहे आणि रवा भिजतील एवढं पाणी त्या बाउलमध्ये आपण टाकूया आणि साधारण पाच सहा मिनिटं आपण हे असं झाकून ठेवूया आणि नंतर आपण ते वाटणार आहोत. वाटलेलं मिश्रण आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा भरून आपण ही मेथीची पावडर घेतली ती घालूया. हा खाण्याचा सोडा आहे, छोटा पाव चमचा घेतलेला आपण, तो घालूया. मीठ घालूया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला, मी छोटा अर्धा चमचा घालते आहे. आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचंय आपण. असं फेटून फेटून ना हे हलकं करायचं पीठ आणि मगच घावणे घालायचे.
पीठ दोन तीन मिनिटं जवळजवळ मी फेटून घेतलेलं आहे आणि पिठाला छान बबल्स पण आलेले आहेत बघा. आता आपण त्याचे घावणे करायला सुरुवात करूया. घावणे करण्यासाठी मी गॅसवरती हा एक तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपण एक चमचाभर साधारण तेल घालूया. तेलाच्या वाफा यायला लागल्या याचा अर्थ आपला तवा छान तापलेला आहे. आता टिश्यू पेपरनी ते तेल पुसून काढूया आपण. आणि तव्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडूया आणि ते पण पुसून काढूया. थोडक्यात तवा स्वच्छ करायचा, म्हणजे त्याच्यावरती तेल आणि पाण्याचं लेअर करायचा तव्यावरती, म्हणजे आपला घावणा तव्याला चिटकणार नाही. पीठ एकदा परत एकदा आपण ढवळून घेऊया आणि गॅस जरा वाढवूया, कारण आपल्या घावण्याला चांगली जाळी पडण्यासाठी तवा छान तापलेला असायला पाहिजे, तरच घावण्याला छान जाळी पडेल. तवा तापलाय, घालूया. जास्त असं पातळ करायचा नाही, घावणा आहे तो थोडा जाडच असायला पाहिजे. जाळी पडायला सुरुवात होते आहे बघा. वरून थोडंसं तेल घालूया. आणि ना आता ही जाळी पडलेली आहे तर ते शिजण्यासाठी, वरचा लेअर शिजण्यासाठी आपण झाकून ठेवणार आहोत एक दोन मिनिटं, दीड दोन मिनिटं फक्त. आणि गॅस मी थोडा मध्यम केलेला आहे आता. आता वरचं झाकण काढूया. घावण्याला आपल्याला जाळी किती छान, आणि तो आपणहूनच सुटलेला आहे तव्यापासून, आणि जाळी किती सुंदर पडली आहे बघा. एकदा अशी मोठं मोठं भोकं पडलेली आहेत त्याला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घावणा उलटला तरी चालेल. रंग बघा, गोल्डन रंग आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे घावण्याला, असाच रंग आला पाहिजे. आणि थोडासा घावणा गुबगुबीत पाहिजे, एकदम पातळ नाही करायचा डोशासारखा.
दुसरी बाजू पण झाली आहे. आपण झाकून ठेवल्यामुळे वरची बाजू आधीच झाली होती. घावणा आपण आता डिशमध्ये काढूया. जाळी किती सुरेख पडलेली आहे बघा घावण्याला आपल्या. सुंदर अशी भोकं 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 पडलेली आहे ना, आणि रंग पण सोनेरी सुंदर आलेला आहे. अजून एक घावणा मी करून दाखवते तुम्हाला. गॅस आधी वाढवायचा. जेव्हा आपण घावणा आपल्या तव्यावर टाकतो त्यावेळेला गॅस मोठा पाहिजे. पाण्याचा हपका मारूया थोडासा आणि तवा स्वच्छ करून घेऊया. आणि बघायचं वाफा येत आहेत म्हणजे याचा अर्थ आपला तवा तापलेला आहे. पीठ परत एकदा ढवळून घेऊया आणि घावणा तव्यावर टाकूया. साधारण दीड आपली डाव टाकायचं पीठ आणि थोडा पसरायचा. घावणा आपला गुबगुबीतच असायला पाहिजे, असं पातळ नाही करायचं त्याला. भोकं पडायला सुरुवात झाली आहे की नाही, छान अशी मोठं भोकं पडतायत. वरून थोडंसं तेल टाकूया. तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला जर अजिबात टाकायचं नसेल तरी सुद्धा हरकत नाही, नाही टाकलं तेल तरी हरकत नाही. आणि झाकण देऊन ठेवूया. आपण झाकण का ठेवायचं तर वरचा लेअर समजा तुम्हाला खालचाच फक्त हे भाजायचा असेल तव्यावरती, वरचा लेअर भाजायचा नसेल तर आपण जेव्हा झाकण ठेवतो तेव्हा वरचा वाफेने वरचा लेअर शिजून निघतो. आता गॅस मध्यम करूया आणि एखाद मिनिट झाकून ठेवूया आणि मग उलटूया. एखाद मिनिट झाले, झाकण काढूया. घावण्याला जाळी किती सुंदर पडली बघा. आणि विशेष म्हणजे हे घावणे आपणच निघतात, आपण काही काढायची म्हणजे सोडवायची, तव्यापासून सोडवायची काही गरजच राहत नाही, आपणच ते सुटले जातात. आणि आता हा दुसरा घावणा आहे ना, हा मी पुन्हा उलटणार नाहीये, कारण आपला वरचा लेअर आहे ना, वरची बाजू आहे घावण्याची, ती शिजलेलीच आहे बघा, कारण आपण झाकून ठेवलेलं आहे एक दीड मिनिट घावणा. जाळी किती सुरेख पडली आहे बघा घावण्याला आपल्या, आणि मागे रंग पण सुंदर आलेला आहे बघा, गोल्डन रंग. असे आता मी सगळे घावणे करून घेते.
आपले गुबगुबीत, मऊ लुसलुशीत आणि भरपूर भोकं असलेले पोह्याचे घावणे तयार आहेत. सोबत आपण चिकन दिले आणि कांदा. आज सकाळी आमच्या घरी चिकन झालेले म्हणून मी घावण्याबरोबर चिकन दिलेलं आहे. आपले घावणे चांगले होण्यासाठी दोन तीन टिप्स लक्षात ठेवले पाहिजे. पहिली टिप म्हणजे घावण्याचं पीठ करताना छान फेटून फेटून ते हलकं करायचं आणि मगच घावणा तव्यावर टाकायचा, म्हणजे आपला घावणा हलका आणि भरपूर भोकं असलेला असा होतो, गुबगुबीत होतो. दुसरी टिप म्हणजे घावण्यासाठी तवा तापवताना चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि मग गॅस मध्यम करून घावणा टाकायचा. तवा चांगला कडकडीत तापलेला असला की आपल्या घावण्यांना छान जाळी पडण्यासाठी किंवा भोकं भोकं पडण्यासाठी मदत होते. तिसरी टीप म्हणजे तवा तवा ज्या ज्या वेळेला आपण वापरतो म्हणजे घावणा तव्यावर टाकतो त्या प्रत्येक वेळेला तवा तेल आणि पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरती तेलाचं आणि पाण्याचं कोटिंग द्यायचं आणि मगच घावणा टाकायचा, म्हणजे आपला घावणा तव्यावरती चिटकत नाही. टिप्स आवडल्या असतील तर कमेंटद्वारे नक्की मला कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.